तुळजापूर शहर महाविकास आघाडीच्या वतीने गिरीश महाजन यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीच्या वतीने तुळजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे गिरीश महाजन यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. गिरीश महाजन यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना अपशब्द वापरल्याबद्दल तुळजापूर शहर महाविकास आघाडीच्या वतीने गिरीश महाजन यांचा जाहीर निषेध करून प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. श्यामभाऊ पवार, राहुल खपले, बाळासाहेब शिंदे, प्रतीक रोचकरी, नवनाथ जगताप, अनमोल साळुंखे, अमोल जाधव, शरद जगदाळे, अक्षय कदम, सचिन जाधव, सुनील जाधव, सागर इंगळे, विकास भोसले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक Hussain Mulani, Times forty five news, Tuljapur. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.